2 कोटी 70 लाख रुपयांच्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन घालण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
आषाढी एकादशी निमित्त सोलापूर शहर उत्तरमधील प्रभाग क्रमांक 1 ब हिप्परगा मंठाळकर वस्ती परिसरात 2 कोटी 70 लाख रुपयांच्या पिण्याच्या पाईपलाईन घालण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख आणि भाजयुमोचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक राजकुमार पाटील, संजय कोळी, ज्ञानेश्वर कारभारी, संजय कणके, श्रीनिवास दायमा, माजी नगरसेविका निर्मला तांबे, राजश्री कणके, राजकुमार माने, नागेश रामपुरे, श्रीकांत सुरवसे, रमेश जाधव, अरुण निंबाळकर, नागनाथ महामुनी, दत्ता पवार, सचिन चौगुले, अण्णा सुतार, लक्ष्मण विटकर, अरुण चौगुले, गोटू शिंदे, मयूर माने, आकाश नरवडे, दीपक लाकाळ, गणेश बडवणे आदी उपस्थित होते.
नगरपालिका असू द्या, आमदार निधीमधने असू द्या, फार कमी प्रमाणात खर्च झाला. पण गेल्या अनेक वर्षापासून इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि ड्रेनेजचा प्रश्न हे दोन महत्त्वाचे प्रश्न. या दोन्ही प्रश्नाच्या संदर्भात मी सातत्यानं महानगरपालिकेच्या मागं सातत्यानं पाठपुरवठा केल्यावर आपल्याकडं 2 कोटी 70 लाख रुपयाचं पिण्याचा पाईपलाईनचं पाण्याचं मंजुरी झालं. पहिल्यांदा आपण महानगरपालिकेला या भागातून पिण्याचा पाण्याचा टाकी व्हावं म्हणजे पाणी प्रेशर येईल, कारण आपण थोडं चढावर आहेत खालना. पण नंतर महानगरपालिका बजेटमध्ये एक दोनदा ठेवले, परत ते लॅप्स झालं, ते करू शकले नाहीत, बजेट परत शिल्लक राहिलं नाही असं म्हणले. नंतर एकदा टेस्टिंग केलं असताना इथं पाण्याचं खालनं प्रेशर येतंय म्हणल्यावर पिण्याचं पाईपलाईन करायचं ठरविलं. आणि आज आपल्या या भागातून सगळीकडं म्हणजे हा फूट रस्ता असू द्या, समोरच्या तिकडचा रस्ताही असू द्या, दोन्ही बाजू म्हणजे हिप्परगेला जाणाऱ्या रस्त्यावर दोन्ही बाकळेनगर, गणेशनगर या सगळ्या नगरामध्ये आपल्याकडं पिण्याचा पाईपलाईन आहे.
अशाच पद्धतीने या ठिकाणी अजून 60 लाखाचे रस्ते मंजूर आहेत. या भागात आपल्याला हिप्परगा भागात ड्रेनेजची मागणी आहे, ते सुद्धा लवकरात लवकर मंजूर करून घेण्यात येईल आणि तिथंही रस्त्याचं कामसुद्धा लवकरात लवकर मंजूर करण्यात येईल. किंवा आमदार विजय देशमुख मालकांना मी विनंती करतो की तात्काळ ते करून दिलं तर या ठिकाणी लोकांचं सोय होईल. यासोबतच आपल्या महाराष्ट्र शासनानं या भागात आपल्या महाराष्ट्रासाठी सर्व महिला भगिनींसाठी माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय चांगली योजना आपल्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याचा लाभ प्रत्येकाने घ्यावा एवढंच आपल्याला विनंती करतो.